मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. आई महालक्ष्मी, तू अशीच येत जा, मुलाबाळांना सुखी ठेव, मला सौभाग्य दे, तुझी पूजा करून घे, सोन्या चांदीचा प्रकाश पडू दे, दूध दुभत्याची लयलाट होऊ दे, माझा नमस्कार तुला पोचू दे, तुझा आशीर्वाद मला मिळू दे, भरली घागर घरात राहू दे, तेल तुपाचा दिवा तुला दिसू दे, माझे बोल तू ऐकावे, तुझे बोल मी मानावे, अशी मनोभावे प्रार्थना करते. आई महालक्ष्मी, माझ्या घरी नेहमी मला अशी सेवा करण्याची संधी दे. माझ्या मुलाबाळांना, नवऱ्याला सुखी ठेव. माझ्या नवऱ्याच्या आणि मुलाबाळांच्या डोक्यावरती सतत तुझा आशीर्वाद राहू दे. सगळ्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य दे. सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण कर आणि माझ्या संसारामध्ये भरभराटी येऊ दे. तुझा वास माझ्या संसारावर सदैव राहू दे. माझ्या हातून काय चुकी झाली असेल तर मला क्षमा कर.